हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल, मजेतच असायला हवं ना. तर सकाळचे वाजले होते पावणे पाच. हे बघा, इथे सगळेजण झोपलेले आहेत अजून. आज होती मम्मीच्या घराची पूजा, त्यामुळे आम्ही सकाळी लवकरच उठलो होतो. मी तर उठत पण नव्हते, बहिणींनी बळबळ उठवलं होतं. उठलं उठलं आपला व्हिडिओ शूट केलेला आहे मी स्टार्टिंग. त्यानंतर इथे बघा, मी पारुशीच होते, पाणी तापायला लावलेलं होतं, तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ शूट करावं. बाकीचे सगळे पोरं झोपली होती. हे बघा, ही माझी दोन नंबरची बहीण आहे. मी सगळ्यात लहान आहे आणि ही माझी दोन नंबरची बहीण. तिने गॅसवरती पाणी तापायला लावलं होतं. एकीकडे हीटरला बादली पण लावली होती, म्हणजे भरपूर जणांच्या आंघोळ्या होत्या सगळ्यांच्या. त्यामुळे म्हटलं इकडे बादली पण तापेल एकाला आंघोळीला आणि इकडे गॅसवरती पण पाणी गरम होईल. कारण ब्राह्मण काका येणार होते आठ वाजता. आम्हाला पुरणपोळ्याचा स्वयंपाक वगैरे सगळं लवकर लवकर उरकायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकर लवकर सुरुवात केली होती. सगळ्यात आधी माझी बहीण उठली होती, तिनेच सगळ्यांना उठवलं, म्हणजे मला, दोन नंबरच्या बहिणीला, मोठ्या ताईला. त्यानंतर इथे बघा, कार्तिक पण उठून बसला होता. मग मी मला कंटाळा आला पाणी तापस्तोपर्यंत काय करू म्हणून बसले होते मोबाईल घेऊन. कार्तिक काय मी उठले त्यामुळे तो पण लगेच उठला होता. बाकीचे सगळे झोपलेलीच होती. त्यानंतर बहिणीने आंघोळ वगैरे करून घेतली, मी पण आंघोळ वगैरे करून घेतली. ती लागली प स्वयंपाकाला लगेच सुरुवात केली तिने पटापटा. इथे आमटीचे वगैरे सगळं काढून घेतलं, गूळ वगैरे फोडून घेतला. त्यानंतर एकीकडे डाळ पण कुकरमध्ये, कुकरचे माझी झाकणाची जी आपली रिंग असते ना, ते रिंगच नव्हते माझ्याकडे, माझ्याकडे लक्षात पण नव्हतं. मग बहिणीला म्हटलं आता तशी डाळ शिजवावं लागेल. त्यानंतर इथे आईने पण खोबरं वगैरे किसून दिलं होतं आम्हाला. ही माझी मोठी बहीण आहे. त्यानंतर आहोंचे कपडे माझ्याकडून चुकून इस्त्री करायचे राहिले होते, म्हणजे आदल्या दिवशी त्यांनी मला सांगितलं होतं की उद्या पूजेला मला लागतील घालायला, मी काय विसरले होते गडबडीत. रात्री कसं पाहुणे सगळे आले होते, त्यामुळे उद्या काय स्वयंपाक करायचा, संध्याकाळी एवढ्या सगळ्यांना काय जेवण वगैरे करायचं, त्याच गडबडीत होते. पूजेचा किराणा वगैरे, मम्मी पप्पांना पूजेसाठी कपडे वगैरे आणायचे होते, किराणा भरायचा होता, बाकी जेवण वगैरे आम्ही ऑर्डर केलं होतं, त्याचे सगळं आम्ही म्हणजे त्याच गडबडीत होते मी पण. त्यामध्ये मी कपडे त्यांची इस्त्री करायचेच विसरून गेले होते. बहिणी पण आदल्या दिवशी आल्या होत्या. बरेच दिवस झाले आपले यूट्यूबवरती व्हिडिओ आले नव्हते. मी शो भरपूर व्हिडिओ मी शूट केलेले आहेत, पण मला एडिटिंग करायला टाईम भेटला नव्हता. त्यानंतर मी ते कपड्यावर ह्यांची इस्त्री करून घेतले, बाकीची कामं पण बाकी होती. इथे मी आंघोळ वगैरे करून बसली आहे. ड्रेस तोच घातला होता, कारण म्हटलं थोड्या वेळाने परत साडी तर बदलावीच लागेल, म्हणून तात्पुरता परत तो ड्रेस थोडा घातला होता. कारण मला काय स्वयंपाकाचं काम नव्हतं जास्त, बहिणीच करणार होत्या. आपली वरची वरची कामं सगळे मी करणार होते, <laughs> कारण माझी दोन नंबरची बहिणीला स्वयंपाक खूप छान प्रकारे जमतो, म्हणजे पोळ्यांचं म्हणा, दुसरं सगळं म्हणा. तर इथे बघा, कार्तिकला पण आंघोळ घालून घेतली होती. तो माझ्यापाशीच बसला होता. तो काय आहे ना, मावशी उद्या काका कोणी असू द्या, पण तो काय कोणाकडे जातच नसतो. तर माझ्यापाशीच बसला होता. आणि ह्यांची इस्त्री करणं खूप गरजेचं होतं कपडे, कारण इस्त्री नसतं केलं तर त्यांचा मला ओरडा सकाळ सकाळ खावा लागला असता.
तर ते पण आंघोळीला गेले होते, तोपर्यंत म्हणलं पटपट इस्त्री करून घेता येईल. एक ड्रेस होता त्यांचा, म्हणून पटकन आधी इस्त्री करायला बसले. त्यानंतर ही बघा माझी मोठी बहीण आहे, तिने लगेच चपात्याचं पीठ वगैरे मळायला घेतलं. पलीकडे आई आहे, तिने लगेच कोथिंबीर आम्हाला हाताखाली जे जे लागतं ते पटपट चिरून देत होते. कोथिंबीर, खोबरं किसून दिलं, गूळ वगैरे फोडून दिला. त्यानंतर इथे बघा चिऊ सकाळ सकाळ मोबाईल बघत बसली होती. पलीकडे दादू झोपला होता. कार्तिक चिऊ मोबाईल बघत होते म्हणून कार्तिक पण मोबाईलच बघत बसला होता. त्यानंतर इथे बघा आईने क दिवे वगैरे करून घेतले होते. नऊ दिवे ब्राह्मणाने सांगितले होते बनवायला, घराच्या पूजेसाठी लागतात. ते इथे बघा डाळ वगैरे शिजून झाली होती. आमटीला पण बहिणीने फोडणी लगेच देऊन घेतली होती. मस्त आमटी पण कडत होती. तोपर्यंत तिने डाळ पण शिजली होती, लगेच त्यात गूळ टाकून पुरण वाटायला घेतलं. त्यानंतर मोठ्या बहिणीने पटापटा लगेच भांडे वगैरे घासून घेतले, कारण आम्हाला तिकडे लवकर सात वाजताच जायचं होतं. त्यामुळे ही बघा ही माझी मोठी बहीण आहे, ही माझी मोठी बहीण आणि ती दुसरी माझी दोन नंबरची बहीण आणि मी सगळ्यात लहान आहे. तर पटकन बहिणीने स्वयंपाक वगैरे उरकून घेतला. त्यानंतर इकडे बघा हा नवीन घराचा व्हिडिओ आहे. इकडे आल्यानंतर मी लगेच व्हिडिओ शूट करायला घेतला होता. आम्ही येताना पूर्ण स्वयंपाक नव्हता पूर्ण बनवला, पण सुरुवातीला जे जे लागतं ना आपलं डाळ वगैरे पुरण वाटून घेणं, आमटीला फोडणी, बाकी गोष्टी म्हणजे वरच्या वरच्या पीठ वगैरे मळणं, ह्या सगळ्या गोष्टी घरून माझ्या घरून गावातूनच करून आलो होतो. आणि मग इकडे आल्यानंतर बघा मोठी बहीण माझी नैवेद्य वगैरे लाटून घेत होती खाली बसून, आणि ही दोन नंबरची बहीण तवा ठेवला होता नैवेद्य लगेच हे करायला आपले भाजून घेण्यासाठी. त्यानंतर हे बाथरूम आत्ता तयार केलेलं आहे. पूजेच्या दोन दिवस आधी बाथरूमचं काम शिल्लक होतं, बाकी राहिलं होतं, म्हणून पटापटा ते पण कंप्लीट करून घेतलं काकांकडून, त्यानंतर मामांकडून. त्यानंतर ह्यांचं घरामध्ये चालू होतं दोघींचं काम, मम्मीचं त्यांचं. माझं काम होतं रांगोळी काढणे. मी बाहेर आले होते, इथे रांगोळी काढत होते उंबऱ्यावरती. त्यानंतर खाली पण पलीकडं थोडासा दगडे वगैरे कचरा थोडा होता. ते पण काय झालं ना, आता बाथरूमचं काम केल्यानंतर सगळं उरलेलं त्यांनी इथे शेजारीच बाहेर टाकलं होतं, म्हणून आम्ही पण गडबडीत उच उचलायचं सगळं विसरून गेलो. त्यानंतर वरती पाण्याची टाकी लावलेली होती. आहोंचं चाललं होतं पाण्याचं करायचं, कारण वरती काय पाईप पुरत नव्हता, म्हणून त्यांची खटपट चालू होती, टाकी कशी भरायची वरची, म्हणून त्यासाठी त्यांचं त्यांचं चाललं होतं. त्यानंतर मी रांगोळी वगैरे दारात काढून घेतली. आहोंना म्हटलं खाली पण काढू का ओट्याच्या खाली, तर ते म्हटले काढ थोडीशी तिथे पण. मी रांगोळी खूप छान काढली होती, पण काय केलं, हे व्हिडिओ क्लिप आहे नाही माझ्या बहिणीच्या मुलीने म्हणजे चिऊने शूट केलेले आहे. तिला काय व्यवस्थित जमलीच नाही. मी तिला म्हटलं आडवी व्हिडिओ शूट कर, आडवा कॅमेरा धरून, तर तिने काय काय ठिकाणी उभा कॅमेरा धरला होता, त्यामुळे मी बरेचसे क्लिप ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या नाही आहेत. पण मी रांगोळी मस्त काढली होती, कलर वगैरे त्यात भरले होते. त्यानंतर आतमध्ये ब्राह्मण काकाने होम केला होता, तिथे पण मस्त मी रांगोळी वगैरे काढून घेतली होती. त्याच्या पण साईडने मस्त काढली होती, दारात काढली होती, बाहेर पण काढली होती ओट्याच्या खाली. तिला जेवढं शूट करता आलं तिने केलं होतं. तिला मी दाखवलं होतं असं शूट करता. इथे बघा ब्राह्मण काका आलेले होते. सगळं पूजेचं वगैरे सामान आम्ही एका ठिकाणी गोळा करून ठेवलं होतं, त्यांना दिलं होतं. त्यांची तयारी चालू होती पूजेची. घराची वास्तुशांती करायची होती. फर्स्ट टाईम म्हणजे नवीन घर बांधल्यामुळे त्याची पूजा करायची होती.
त्यानंतर इथे बहिणीने लगेच ब्राह्मण काकांनी जे जे त्यांच्या हाताखाली सांगत होते ते ते बहिणी पण करत होत्या. आहोंनी पाच किलो जिलेबीची ऑर्डर पण दिली होती. आम्ही स्वयंपाक काय घरी बनवला नव्हता एवढ्या माणसांचा, त्यामुळे आम्ही बाहेरच जेवणाची ऑर्डर वगैरे दिली होती. बरेचसे लोक तरी आले होते पूजेला, भरपूर आले होते. आणि इथे बघा पूजा वगैरे अशी मांडणी त्यांनी केली होती ब्राह्मण काकांनी. तर कशी वाटली मांडणी केलेली नक्कीच सांगा. ब्राह्मण काका आमच्या गावातलेच आहेत. त्यानंतर बघा इथे होमच्या इथे पण मी रांगोळी काढून घेतली होती मगाशी म्हटले तसं. भरपूर मुलं होती, माझी दोन मुलं, मोठ्या बहिणीची एक साई आला होता, पनू आणि साक्षी घरीच होते. त्यानंतर दाजी पण येणार होते, अजून काय आलेले नव्हते. तोपर्यंत इथे ब्राह्मण काकांची पूजा पण चालू झालेली होती. त्यांना जे जे लागत होतं आम्ही सगळं हाताखाली देत होतो. त्यानंतर इथे पूजा वगैरे त्यांनी सुरू केली होती. बघा इथे आहोन मी किचनमध्ये आमची काहीतरी काय करत होतं काय माहिती, ध्यानात येत नाही आहे, काहीतरी करत होतो. ब्राह्मण काका जसे सांगतील तसे. तर बहीण बहिणीला म्हटलं होतं तू व्हिडिओ शूट कर, तर आहोंचं काम चालू होतं. मुलांना आम्हाला हात उमटायला सांगितलं होते भिंतीवरती, फर्स्ट टाईमच होता, आम्हाला पण माहीत नव्हतं. त्यामुळं मग आहोंचे आणि माझेच हातून झाली पूजा सगळी, कारण मोठे दाजी येणार होते पण त्यांना नेमकं यायला पण लेट झालं होतं. दोन्ही दाजींना ते पूजेच्या दिवशीच येणार होते, दोघींचे मिस्टर, त्यामुळं. त्यानंतर बघा इथं पूजा वगैरे होत आली होती. त्यानंतर मी थोडीशी म्हटलं व्हिडिओ शूट करावं. असे पण छान छान मोमेंट्स काय परत लाईफमध्ये येत नसतात, वहिनी पण कधीतरीच येतात, नेहमी काही येत नसतात. त्यामुळे म्हटलं व्हिडिओ शूट करावं सगळ्यांचा मिळून बहिणींचा. आम्ही तिघी बहिणी बघा, एक नंबरची सगळ्यात मोठी माझी ताई, त्यानंतर दोन दोन नंबरची माझी बहीण म्हणजे म नमिता दिदी, आणि सर्वात लहान मी, आणि पाठीमागे माझे आहो. ते तर बिचारे वैतागलेच होते धुराने, खूप धूर होता होमचा, त्यामुळे त्यांच्यासारखं डोळे जळजळ करत होते, सगळ्यांचेच करत होते. त्यानंतर बघा हे गृहप्र गृहप्रवेशाची आहे क्लिप. काय काय क्लिप व्यवस्थित काढण्यात आली नाही चिवकडून, त्यामुळे मी बरेचसे क्लिप काय ॲड केले नाही आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओ. त्यानंतर इथे ब्राह्मण काकाने सांगितलं होतं दूध वगैरे उतू घालवायचं आहे आपल्या गॅसवरती. म्हणजे आम्हाला काही माहीत नव्हतं, आमचं पण आमच्या बाबतीत पण फर्स्ट टाईमच होत होतं, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बाबतीत. त्यामुळे जसं ते सांगत होते तसं आम्ही करत होतो. तर बघा पूर्ण व्हिडिओ आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ तर बनवण्याचा खूप प्रयत्न छान करते, म्हणजे एडिटिंग झालं, व्हॉइस ओव्हर देताना आवाज पण जे आहे ते आहे, आता थोडंसं समजून घ्या. कसं ना हळूहळू प्रॅक्टिस होईल आपल्याला पण. तर इथे बघा आवने लगेच दूध वगैरे पातेल्यामध्ये ओतून घेतलं होतं.